नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री तथा पालकमंत्री अनिल पाटील यांनी आज नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता सारंगखेडाच्या चेतक फेस्टिवलला भेट दिली असून मंत्री अनिल पाटील यांनी चेतक फेस्टिवलमध्ये घोडेस्वारीचा आनंद घेत आरोप करणाऱ्यांवर चांगलाच पलटवार केलाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले असून अजित पवार हे जिल्हाध्यक्षांना गाड्या वाटप करत आहे, हा निधी सिंचन घोटाळ्याचा असल्याचा आरोप केला होता. याला मंत्री अनिल पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. दालमिया यांना कुठून कुठून काय काय दिसायला लागलं आहे, तो काय फार नवीन आश्चर्याचा धक्का नाही, ते त्यांच्या मनातलं दुःख आहे. सातत्याने राष्ट्रवादी आणि अजितदादांच्या आशीर्वादानं महाराष्ट्रातील लोकांची सेवा करत सातत्याने सरकारमध्ये सामील होत आहे. हे शल्य पण असेल आणि दुःख पण असेल, त्यांच्या मनातलं फक्त पोटातून ओठांवर येत आहे, अशी टीका अनिल पाटील यांनी केली आहे.
दमानिया मॅडम जी आहे त्यांना आता कुठून कुठून काय काय दिसायला लागलेलं आहे, तो काही फार नवीन आश्चर्याचा धक्का वाटण्याचं काही कारण नाही आहे. हे एक प्रकारचं त्यांच्या मनातलं असलेलं दुःख आहे की सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस माननीय अजितदादांच्या आशीर्वादाने सातत्याने महाराष्ट्रामध्ये सातत्याने लोकांची सेवा करते, सातत्याने सरकारमध्ये सामील होत आहे. हे शल्य पण असेल आणि दुःख पण असेल त्यांच्या मनातलं, ते फक्त पोटातून ओठावर येत आहे.